तर नमस्कार, सारिका लाईफस्टाईलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर हे बघा, काळी मेहंदी स्टॉकआउट झालेली परत आत्ता मी तयार केली आहे काळी मेहंदी. तर काळ्या मेहंदीचा सुद्धा धमाका आज 8:30 वाजता मिळू शकतो, तर त्यामुळं तयार राहा आज रात्री 8:30 वाजता, 8:30 ते 9:30 live बघायला. हे बघा, पॉकेट तयार आहेत, वजनी माप तयार आहे, सगळं तयार आहे. खूप साऱ्या इकडं पण लागलेले आहे, ढीगचा ढीग लागला आहे आता काळ्या मेहंदीचा. तर चला लवकर लवकर या, काळी मेहंदी हवी असेल तर आज रात्री 8:30 वाजता सारिका लाईफस्टाईलवर live बघायला. तर धमाका ऑफरमध्ये संध्याकाळी तुम्हाला मिळणार आहे हा गिफ्टिंग ऑफ एक प्राईजमध्ये, गिफ्टिंग प्राईजमध्ये म्हणा किंवा रक्षाबंधनासाठी खास आपल्या भावासाठी बहिणीसाठी खरेदी करू शकता. या प्रकारचं पॅकिंग आहे आणि इथून निघतो परफ्यूम. तर या परफ्यूमची किंमत आहे जवळजवळ 800-900 रुपये, पण आज तुम्हाला खूप स्वस्त दरामध्ये मिळेल. एवढा सुंदर गिफ्टिंगचा आहे बघा, आज जातो, त्याला इकडून पॅक करता येतं आणि वरती असा धरायला आहे. तुम्ही मस्तपैकी त्याला गिफ्टिंगमध्ये पॅक केलं तर छानपैकी ऑफर आज तुम्हाला मिळणार आहे.